तुकडेबंदी हा आपल्यापैकी अनेकांच्या जिव्हाळ्याचा आणि त्यांच्या तुकड्याच्या व्यवहारांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा असा विषय आहे. आणि तुकडेबंदी आणि तुकडे जोड कायदा किंवा तुकड्याचे व्यवहार या अनुषंगाने आजपर्यंत या कायद्यामध्ये विविध सुधारणा, विविध तरतुदी करण्यात आल्या. त्याचंच पुढचं पाऊल म्हणून शासनाने मध्यंतरी या कायद्यात अजून एक नवीन सुधारणा करण्याकरता अध्यादेश निर्गमित केलेला आहे. आणि या अध्यादेशामुळे तुकडेबंदीची काही प्रकरणं ही जवळपास फुकटात नियमित होणार आहेत. तर हा जो अध्यादेश आहे तो काढायची वेळ का आली, त्या संदर्भातलं जे निवेदन आहे ते आधी आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या निवेदनाचा काही महत्वाचा भाग आपण आता बघूया, कारण निवेदनामध्ये सुरुवातीला तुकडेबंदी, तुकड्याचे व्यवहार, त्याच्या समस्या याच्यावर सगळा उहापोह केलेला आहे. पण सगळ्यात शेवटचे दोन परिच्छेद जे आहेत ते असं म्हणतात, ही वस्तुस्थिती विचारात घेता अशा जमिनींच्या चालू बाजार मूल्याच्या 25% नियमाधिकरण अधिमूल्य प्रदान केल्यावर 2017चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 58 याच्या प्रारंभाच्या दिनांकापर्यंतचे असे व्यवहार नियमाधीन करण्यासाठी शासनाने कलम 9 मध्ये सुधारणा केली आहे. शासनाने 2025चा अधिनियम क्रमांक 5 द्वारे उक्त सुधारणा करून हे मूल्य 5% कमी केलेलं आहे. तथापि असे निदर्शनास आलेले आहे की अधिमूल्य कमी करून देखील अशा तुकड्यांचे बहुसंख्य भोगवटादार नियमाधीनकरण म्हणजे नियमानुकूल करण्याकरता पुढे येत नाहीत. म्हणून अधिकार अभिलेख अद्ययावत करण्याच्या दृष्टीने कोणतेही अधिमूल्य न आकारता अशा तुकड्यांचे मानीव नियमाधीनकरण करण्यासाठी तरतूद करणे आवश्यक आहे आणि उक्त अधिनियमात त्याकरता सुयोग्य सुधारणा करणे इष्ट आहे असं शासनाला वाटतं. म्हणजे काय झालं की तुकडेबंदी तुकडे बंद जोड कायदा होता पण त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली नाही. परिणामी तुकड्याचे अनेक अनेक व्यवहार करण्यात आले. मग ते नियमानुकूल करण्याकरता पहिली योजना आली, त्याच्यात 25% मूल्य आकारलं जात होतं, त्याला लोकांनी प्रतिसाद दिला नाही. त्याच्यानंतर ते अधिमूल्य 25% 5% कमी केलं, त्यालाही लोकांचा पाहिजे तेवढा प्रतिसाद नाही. आणि हा सगळा जो मोठा प्रश्न आहे तो म्हणजे एकीकडे नियमानुकूल ते करणं गरजेचं आहे पण लोक तर करत नाहीत. दुसरीकडे शासन एवढ्या सगळ्या बहुसंख्य लोकांवर कारवाई करू शकतं का, तर ते पण एकंदर आपली व्यवस्था आणि आपली लोकशाही याच्यामध्ये काही शक्य वाटत नाही. मग शेवटचा पर्याय काय, तर कायदा होता, कायदेभंग झालेला आहे, ते नियमित करायची संधी आहे, तरी लोक प्रतिसाद देत नाहीत, म्हणून तो कायदेभंग सरळ सरळ माफ करून टाकायचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आणि या या निवेदनानुसार जी सुधारणा करण्यात आलेली आहे ती काय म्हणते? या अधिनियमात काहीही अंतर्भूत असले तरी 15 नोव्हेंबर 1965 रोजी किंवा त्यानंतर आणि 15 ऑक्टोबर 2000 रोजी किंवा त्यापूर्वी या अधिनियमाच्या तरतुदींच्या विरोधात केलेले जमिनींचे हस्तांतरण किंवा विभाजन हे जर अशी जमीन कोणत्याही खऱ्याखुऱ्या अकृषिक वापराकरता वापरली जात असेल किंवा वापरण्याचे उद्देशित असेल, म्हणजे 15 नोव्हेंबर 65 ते 15 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये जे काही तुकड्यांचे व्यवहार झालेले आहेत आणि त्या तुकड्यांचा वापर खरोखर अकृषिक कारणाकरता करण्यात येत असेल किंवा तसा वापर करण्याचा उद्देश असेल तर ते तुकडे आता फुकट म्हणजे कोणतेही शुल्क न आकारता नियमित करण्यात येणार आहेत. पण ही योजना जी आहे ही सबंध राज्याकरता लागू नाही. त्याकरता पुढची तरतूद महत्वाची आहे. ते असं म्हणतात की किंवा वापरण्याचे उद्देश असेल आणि ती म्हणजे ते तुकडे अ महानगरपालिकांच्या, नगर परिषदांच्या आणि नगरपंचायतींच्या हद्दीत असतील किंवा ब मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अन्वये स्थापन केलेल्या महाराष्ट्र महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अन्वये स्थापन केलेल्या वगैरे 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 विशेष नियोजन प्राधिकरणांच्या अधिकार क्षेत्राअंतर्गत निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेल्या क्षेत्रात असेल, छावणी अधिनियम अन्वये छावणी गठीत केलेली आहे त्या क्षेत्रातील असेल. छावणी म्हणजे कॅन्टॉन्मेंट, जसं आपल्या खडकीला आहे किंवा सांताक्रूजला आहे किंवा देवळालीला आहे तसं. ड महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम किंवा त्या त्यावेळी अंमलात असलेल्या अन्य कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनामध्ये विनिर्दिष्ट केलेल्या निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेल्या क्षेत्रातील आणि वृद्धी केंद्रांमध्ये सामावित असलेल्या क्षेत्रातील असेल. आणि ई प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेल्या आणि ज्यास एकीकृत विकास नियंत्रण व प्रचालन विनिमय लागू होतात अशा कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगरांच्या सीमांच्या परिघीय क्षेत्रात असेल तर जमिनीचे असे हस्तांतरण किंवा विभाजन हे त्यासाठी कोणतेही अधिमूल्य न आकारता नियमानुकूल करण्यात आले असे मानण्यात येईल. म्हणजे पहिली आपली चाळणी काय आहे तर 15 नोव्हेंबर 56 नाही, 15 नोव्हेंबर 65 ते 15 ऑक्टोबर 24 एवढ्याच कालावधीकरता या सुधारित कायद्याचा फायदा होणार आहे. म्हणजे या कालावधीमध्ये जे तुकड्याचे व्यवहार झाले त्यांना या सुधारणेचा फायदा होईल. दुसरी चाळणी किंवा त्याच्याकरता दुसरी महत्वाची अट म्हणजे या ज्या 5 त्यांनी क्षेत्र निश्चित केले आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, नंतर तुमचं प्रारूप विकास योजना, छावणी अधिनियम, विनिर्दिष्ट केलेले तुमचे औद्योगिक, निवासी, वाणिज्य हे सगळे एनएचे भाग, या सगळ्या क्षेत्रांपैकी जर कुठल्या क्षेत्रात तुमची अशी जमीन असेल आणि त्याचे तुकड्याचे व्यवहार 65 ते 24 म्हणजे 15 नोव्हेंबर 65 ते 15 ऑक्टोबर 2024 या दरम्यान जर झालेले असतील तर हे तुकड्याचे व्यवहार तुमचे नियमानुकूल होणार आहेत आणि त्याच्याकरता कोणतंही अधिमूल्य म्हणजे पैसे आकारले जाणार नाहीत. आणि याच्यात असं म्हणलंय की नियमाधीन करण्यात आले असल्याचे मानण्यात येईल. म्हणजे हे गृहीतच धरलं जाईल की या दोन तारखांच्या मध्ये आणि त्या 5 प्रकाराच्या ठिकाणांमध्ये जर तुमचे तुकड्याचे व्यवहार असतील तर ते नियमानुकूल झाले असं गृहीत धरण्यात येईल, असं मानण्यात येईल. म्हणजे त्याच्याकरता कोणतंही तुम्हाला प्रक्रिया करायची गरज नाही, त्याच्याकरता कुठेही जायची गरज नाही आणि त्याच्याकरता कोणतंही शुल्क भरायची आवश्यकता नाही. आता तुकडेबंदी, तुकडेजोड या कायद्याने एकंदर जो सगळा बट्ट्याबोळ केलेला आहे, मग त्यात एकत्रीकरण योजना असतील, तुकड्यांचे व्यवहार असतील, या सगळ्यात गंमत झाली काय की फार उदात्त विचाराने हा कायदा करण्यात आला, पण याचं व्यवस्थापन किंवा याचं अंमलबजावणी जे आहे ते आपल्या ढिसाळ व्यवस्थेच्या क्षमतेच्या पलीकडचं होतं. त्यामुळे गंमत अशी झाली की कायदा तर आहे पण त्याची अंमलबजावणी नाही, अशी विचित्र परिस्थिती निर्माण झाली. आणि या विचित्र परिस्थितीच्या कात्रीमध्ये बहुसंख्य लोक आणि त्यांचे तुकड्याचे व्यवहार अडकले. आता टप्प्याटप्प्याने हा तुकडेबंदी कायदा हळूहळू सौम्य सौम्य सौम्य, शिथिल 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 असा करण्याचं आता सरकार एक एक पाऊल उचलत आहे. पण आता यांना या कायद्याने जर शिथिल करायचंच होतं, जर सगळे तुकडे नियमित करायचेच होते, तर ते सरसकट सगळेच करून टाकायचे ना हो. म्हणजे तथाकथित शहरी किंवा नागरी क्षेत्रातल्या लोकांना वेगळा न्याय लावायचा, ग्रामीण आणि अनागरिक क्षेत्रातल्या लोकांना वेगळा न्याय लावायचा. एकाच राज्याच्या लोकांनी जी एकाच प्रकारची चूक केलेली आहे ती नियमानुकूल करण्याकरता लोकांचं किंवा त्या जागेचं स्थान कुठं आहे याच्यावरनं भेदभाव करायची काही गरजच नव्हती ना. कारण जसं शहरामधले तुकडे तुम्ही नियमानुकूल नाही केले तरी त्याच्यावर कारवाई करणं तुमच्या क्षमतेच्या पलीकडचं आहे, तीच परिस्थिती गावखेड्यामध्ये सुद्धा आहे ना हो. म्हणजे जर तुम्हाला नियमानुकूल करूनच टाकायचं आहे तर ते सगळ्यांनाच एकदम मोकळं करून टाका ना. शहरातल्या लोकांना मोकळं करायचं, गावातल्या लोकांना अडकवून ठेवायचं, ही कुठली वृत्ती?
का आता टप्प्याटप्प्याने तुम्हाला सारखं लोकांना सांगून द्यायचंय की बघा आम्ही तुम्हाला एक एक टप्प्याने मोकळं करतोय, मग आज शहरातले लोक आनंदी, मग त्याच्या पुढच्या टप्प्यात ग्रामीण लोक आनंदी, असं करायचंय का? पण तसं करायची पण खरं म्हणजे काही गरज नाही. जर तुमचं ठरलंय ना की हा कायदा आपल्याला काही राबवता आला नाही, इथून पुढे राबवता येईल अशी काही आशा नाही, तो कायदा त्यांनी जे एकंदर सगळे घोळ घातलेले आहेत, म्हणजे रोगापेक्षा इलाज भयंकर असा तो तुकडेबंदी तुकडेजोड कायदा आहे. त्याच्यातल्या सगळ्या ज्या योजना असतील, म्हणजे गट योजना असेल, एकत्रीकरण योजना असेल, या सगळ्यांनी लोकांना फायद्यापेक्षा नुकसानीलाच जास्त कारणीभूत झालेला आहे. त्यामुळे माझं तर म्हणणं आहे, एकदाच एक टोकाचा आणि कटू निर्णय घ्या आणि हा तुकडेबंदी तुकडेजोड कायदा एकदा विसर्जित करून टाका. म्हणजे टप्प्याटप्प्याने सुधारणा करायची, टप्प्याटप्प्याने सवलत द्यायची, ही भानगडच नको. एकदा ते भूत जे बाटलीतनं बाहेर आलंय ना, त्याला परत बाटली बंद करा आणि भूत लावून समुद्रात टाकून द्या. म्हणजे कसं, हा प्रश्न राज्याच्या विषयांच्या जे यादी आहे त्यातनं हा प्रश्न कायमचा मिटेल. तसं काही होतं का, तसं काही करतं का, ते येत्या भविष्यात आपल्याला कळेल. या सगळ्या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं, या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं, अवश्य कळवा. धन्यवाद.